नमस्कार, मी डॉक्टर राकेश दादाजी देवरे, सांगवी येथे निंबा रुकला देवरे बाबांच्या इथे आपण आलेलो आहे. बरं, बाबांना काय त्रास झाला होता?
बाबांना असा त्रास झाला होता, अचानक दिपाळीच्या दिवशी पॅरलेसचाच झटका आला होता.
बरं.
तर आम्ही खाजगी दवाखान्यात गेलो होतो.
बरं.
त्यांनी मेडिसिन दिलं अमुक तमुक, त्याच्यानं काही आराम पडला नाही.
हां.
आम्ही तुमच्याकडे आलो सायंकाळी, तुम्ही जे मेडिकल दिलं त्या दिवसापासून बाबाला 70% आराम वाटला.
बरं. बरं, बाबांचं बोलणं?
बाबांच्या बोलण्यामध्ये बी बराच बदल झाला.
बरं, आधी बाबांना बोलता यायचं?
एकदम तोतरी जोळायची.
बरं बाबा, आता बरं वाटतं तुम्हाला?
हो.
बरं वाटतं ना? आपल्या औषध घेऊन तुम्हाला आराम वाटतो का?
हो.
किती आराम वाटतो?
70% आराम होतो.
वाटतो ना? बरं, जे आधी तुम्हाला चालता यायचं नाही, तुमचा हात वरती व्हायचं नाही, हात वरती करत आता.
हे आता होतं.
बरं, जे चालता यायचं तुम्ही पाय म्हणजे असं हे करून चालायचे, आज चालून दाखवा थोडं.
कट्टा कट्टा.
बाबांसोबत. बरं, या रिटर्न या. बरं द्या, परत या.
तो पाय अजून ढिला करतो.
बरं बरं. बाबांना जवळपास 6-7 दिवसापूर्वी पॅरालिसिसचा झटका आला होता. ज्यावेळेस बाबांना माझ्याकडे घेऊन आले त्यावेळेस बाबांचा डावा हात आणि डावा पाय निकामी झाला होता. म्हणजे बाबांना चिमटी पण लागायची नाही, पायाला पण नाही आणि हाताला पण नाही लागायची, पण कमी लागायची. बाबा पाय असे उचलून टाकायचे है ना. पण मग आपण बाबांना औषध दिलं, तर औषध दिल्यानंतर एक 6 ते 7 दिवस झाले, पण या 6 ते 7 दिवसामध्ये बाबांना जवळपास 70 ते 80% आराम पडला आहे है ना.
हो.
आणि बाबा पुन्हा कोर्स झाला, बाबांना 100% आराम पडून जाणार आहे. आपलं औषध बाबा गुणकारी आहे ना? बरं, तुम्हाला मालेगाव द्यायची गरज आहे काही?
जाऊन येऊ, शंका करून येऊ.
नाही, पण मग
दुसरीकडे जाणार नाही.
हां, तुम्हाला दुसरी कुठे जायची गरज नाही ना आता?
व्हिडिओ चालू राहणार.
नाही.
बरं, चल कर मग.